चंदगड तालुक्यात गवे, हत्ती, अस्वल, बिबट्यांचा वाढता मुक्त संचार. निसर्गसंपन्न परिसरामुळे गावात वाढलेला वन्यजीवांचा वावर. मोर, लांडोर, साळिंदराकडून पिकांचं नुकसान, वनविभागाची दमछाक.
चंदगड तालुक्यातील निसर्गसंपन्न परिसर, सदाहरित जंगलं आणि भरपूर पाण्याचे साठे यामुळे गेल्या काही महिन्यांपासून विविध वन्यजीवांचा गावोगावी मुक्त संचार लक्षणीय वाढलाय. गवे, हत्ती, बिबट्या, तरस, अस्वल आणि काही भागात वाघांच्या हालचाली जाणवू लागल्यानं ग्रामीण भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक ग्रामस्थांच्या मते आता रात्रीचं नव्हे तर सकाळच्या वेळीही रस्त्यावर अचानक गवे किंवा बिबट्या दिसण्याच्या घटना वाढल्या आहेत. काही ठिकाणी हत्तींच्या कळपाने शेतात घुसून पिकांचं प्रचंड नुकसान केल्याचंही आढळलंय. चंदगडचा डोंगराळ भूभाग, घनदाट जंगल आणि निरंतर पाणी ही वन्यजीवांसाठी आदर्श परिस्थिती आहे. मात्र जंगलात वाढलेली संख्या, अन्न पाण्याच्या शोधात होत असलेली सततची हालचाल आणि मानवी अधिवासाचा विस्तार यामुळे वन्यजीवांचा वावर गावांच्या अत्यंत जवळ येऊ लागलाय. परिणामी ग्रामस्थांना भीती आणि शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. मोठ्या हिंसक प्राण्यासोबतच मोर, लांडोर, साळिंदर आणि वनडुक्कर यांच्याकडूनही पिकांचं मोठं नुकसान होतंय. ऊस, मका, भात, हरभरा, भाजीपाला या पिकांवर सतत हल्ले होत असल्यानं शेतकऱ्यांचं संपूर्ण आर्थिक गणित बिघडलंय. काही गावांमध्ये तर रात्री जागरण करून पिकांची राखण करण्याची वेळ आली आहे. वनविभागालाही या परिस्थितीचा मोठा सामना करावा लागतोय. वन्यजीवांना परत जंगलात हुसकावणं, त्यांच्या हालचालींचे ट्रॅकिंग करणं आणि नागरिकांचे जीव, मालमत्ता सुरक्षित ठेवणं यात त्यांची अक्षरशः दमछाक होतीये. दाट जंगल, दुर्गम गावं आणि सतत बदलणारे प्राणी मार्ग हे विभागासाठी मोठे अडथळे ठरतायत. ग्रामस्थांनी वनविभागाने नियमित गस्त वाढवावी, चेतावणी फलक लावावेत आणि तातडीच्या प्रतिसाद देणाऱ्या पथकांची संख्या वाढवावी अशी मागणी केली आहे. चंदगडमधील समृद्ध जैवविविधता जपत असताना ग्रामस्थांचे जीवित आणि शेतीचे रक्षण करणं ही दोन्ही जबाबदाऱ्या तितक्याच महत्त्वाच्या असल्याचं स्थानिकांचं मत आहे. वन्यजीव मानव संघर्ष वाढू नये म्हणून प्रशासन, वनविभाग आणि ग्रामस्थांनी समन्वयाने तातडीने पावलं उचलण्याची गरज व्यक्त केली जाते. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.